त्यांच्यातर्फे सुद्धा चोपदारांचा सत्कार होतोय, त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे आणि त्यांचा या ठिकाणी सत्कार होतोय.
ज्या दात्यांचं तुम्हाला दान आलेलं आहे त्या दात्यांचा फोन नंबर हा काळजीनं त्या लिस्टमधनं घ्यायचा आहे आणि लोणंदला पालखी आल्यानंतर त्या दात्यांना संकल्प सोडवाय तुम्ही फोन करायचा आहे. फोन केल्यानंतर दाता येऊ अथवा न येऊ, पण त्यांना निमंत्रण देणं हे काम तुमचं आहे. काय होतंय, मी दान गोळा करायला गेलो की त्या दात्यांनी काय म्हणायचं, मामा आम्हाला गेल्या वर्षी तुम्ही साधं संकल्प सोडवा देखील बोलवलेलं नाही. ही सर्व दिंडेकरांना विनंती आहे की जबाबदारीने प्रत्येकाने आपापल्या दिंडी मालका अन्नदात्याचा फोन नंबर घेणे, त्यांना लोणंदला आल्यानंतर फोन करणे.
ही विनंती आहे.
करतात आणि प्रत्येक वर्षी दिंडीला प्रत्येक दोन्ही तालुक्यातल्या कोणत्या ना कोणत्या दिंडीला ते दान वाटप करत असतात. तर हे अशा पद्धतीचं कार्य त्यांनी प्रत्येक वर्षी करत आलेत, आतापर्यंत याही पुढे करणार आहेत. आणि हे करत असताना दोन्ही तालुक्यातील सर्व वारकरी मंडळांना त्यांचा आदरातिथ्य करावं असं वाटतं, म्हणून यावर्षी फलटण आणि खंडाळा तालुक्याच्या वतीनं त्यांना या ठिकाणी एक छोटंसं सन्मानपत्र चोपदार साहेबांच्या हस्ते आणि तालुक्यातील काही ज्येष्ठ मंडळी आहेत त्यांच्या हस्ते हे सन्मानपत्र देण्यात येते. तर त्या सन्मानपत्राचा चोपदार साहेबांना स्वीकार करावा अशी मी सर्वांच्या वतीनं विनंती करतोय.
आठवी नववीमध्ये संस्कृतमधलं एक सुभाषित आठवतं, शतेषु जायते शूर सहस्रेषु च पंडित वक्ता दशसहस्रेषु दाता भवती वानवा. खऱ्या अर्थानं ते 10-20 वर्षापूर्वी आम्हाला जे शिकवलं होतं त्याचा कुठंतरी अर्थ या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज माझ्यासारख्या वारकऱ्याला कळतोय. आम्ही 2 दिवसापूर्वी आळंदीला माऊलींच्या दर्शनाला गेलो होतो आणि त्यावेळी आपले ज्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी घेतला आहे ते आपल्या तरडगावचे हरिभक्तपरायण सुरेश महाराज जाधव यांनी सांगितलं की मी 10-15 वर्ष तुकाराम महाराजांच्या पालखीसोबत सेवा केली, त्यानंतर इथं सुद्धा हा उपक्रम माझ्या मनामध्ये कुठंतरी येत होता आणि नंतर त्याला मूर्त स्वरूप माऊलींच्या पालखीसोबत येताना हे मूर्त स्वरूप त्या ठिकाणी मला मिळालं. तर नक्की मला उत्कंठा होती की आपण नक्की काय उपक्रम राबवतात. तर खऱ्या अर्थानं जे दाते समोर मागाशी महाराजांनी सांगितलं की अनाठाई खर्च ज्यांच्या हातून होतो त्याला कुठंतरी एक शिस्तबद्धता येण्यासाठी, म्हणजे माझ्या दिंडीला आज अमुक अमुक गोष्टीची खरं गरज आहे आणि ती उणीव भरून काढायला मध्यस्थी म्हणू नाही शकत आपण, परंतु दाता आणि ज्याला आपण ते दान देणार आहे त्याच्यामधला जो मार्गदर्शक म्हणू आपण त्याला, ते करायचं काम हे हरिभक्त पारायण आपले चोपदार सुरेश महाराज हे गेली 7-8 वर्ष झालं करतायत आणि खरं तर खूप चांगला उपक्रम या त्यांच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतोय. कारण कुठल्याही
वारीला जाणाऱ्या वेगवेगळ्या दिंड्यांना साहित्य वाटपाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आपले सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक चोपदार देशमुख साहेब, देशमुख महाराज, ज्यांनी हे कार्यक्रम घडवून आणला ते तरडगावचे चोपदार जाधव महाराज आणि सर्वच महाराज मंडळी, माझ्यासमोर सर्व प्रमुख ज्येष्ठ मंडळी आहे. मी बोलणं म्हणजे फार लहान आहे मी आपल्या सगळ्यांच्या समोर बोलण्यात.
महाराज, ह्या लोणंदला एक वेगळी परंपरा आहे. जसं मस्को अण्णांनी सांगितलं, गेले 35 वर्ष 40 वर्ष माझे वडील स्वर्गीय लोकनेते ॲडव्होकेट बाळासाहेब बागवान समाजसेवेत होते. प्रत्येक वर्ष महाराज माऊलींच्या पालखीचं सगळं नियोजन माझ्या वडिलांनी हिरिरीनं केलं आहे. हमाल पंचायत व जनरल कामगार संघटनेच्या वतीनं गेले 40 वर्ष, आता 1-2 वर्ष खंड पडल्या कारण आमचे वडील आता वैकुंठवासी झालेत. गेले 35 वर्ष आम्ही हमाल पंचायत व जनरल कामगार संघटनेच्या वतीनं येणाऱ्या असंख्य वारकऱ्यांना जेवणाचा आम्ही सेवा द्यायचो. त्या आणि वेगवेगळे प्रसंग आम्ही वारकरी संप्रदायाच्या सगळ्या सेवार्थ आम्ही उतरलो आहोत. माझ्या वतीनं, आमच्या सगळ्यांच्या वतीनं या उपक्रमाला मी जाधव महाराजांना शुभेच्छा देतो आणि दात्यांना विनंती करतो की हे पहिलं कार्यक्रम लोणंदला घेतलेलं आहे, याच्या पुढं असंख्य दात्यांनी पुढं यावं आणि येणाऱ्या जितक्या आपल्या वेगवेगळ्या दिंडींना मदत करता येईल तेवढी सगळ्यांनी मदत करावी, एवढी मी सर्वांना विनंती करतो आणि या सोहळ्याला.
की आपल्याला खायला नसेल तरी चालेल, पण दुसरा उपाशी राहू नये. ही संप्रदायातली फार मोठी धुरा त्यांनी खांद्यावर घेतली आणि गेली 4 ते 5 वर्ष त्याचा सातत्याने प्रयत्न आहे की जी मंडळी अनाठाई खर्च करतात अशा मंडळींना एकत्र आणून ते दान परमार्थामध्ये व्हावं, सत्कर्म व्हावं म्हणून पहिला कार्यक्रम कोरेगाव तालुक्यात घेतला. दुसरा कार्यक्रम त्यांनी तरडगावमध्ये घेतला की ज्या दिंड्यांना विणे नाही, अवस्था बिकट, अशा दिंड्यांना विणे वाटले. आणि आज या लोणंद मुक्कामाला बरेचसे दानशूर सुरेशच्या माध्यमातून आले, पुढं आले आणि एकाच्या कैवार येते ते आम्ही त्या ठिकाणी त्यांनी त्याच्याकरता आपल्या घरावर कागद टाकावं का असं नाही सांगितलं, लोकांच्या घरावर कागद टाकला की माझ्या घरावर देव कागद टाकला. म्हणून आज जे आमचे 15-16 दिंडी आहेत सोहळ्यातल्या, त्याच्या सुरेशच्या आणि दान देणाऱ्या कॅपॅसिटीमध्ये जेवढ्या दिंड्या बसल्या जातील तेवढ्या दिंडींना येण केण प्रकारे हे जेवढं भूषण म्हणून गोळा करता येईल, तुळस ही प्रत्येक दिंडीमध्ये तुळस डोक्यावरती आहे. मग काही दिंड्यांमध्ये तुळशीबागा असतो तरी तुळस नसते. मग त्यांना तुळस दिल्यानंतर ती तुळस आळंदीपासून पंढरपूरपर्यंत आणि पंढरपूरपासून परत आळंदीपर्यंत ती तुळस राहील. ती तुळस दिली कुणी याचं नाव, कारण त्याच्यातून त्याचाही उद्धार व्हावा आणि दिंडीलाही भूषण व्हावं अशा पद्धतीत हे तुळशी पडून टाळी वाजवायला लावलं, नामस्मरणाला दान दिलं. आज त्यांनी तो विडा उचलला. ज्ञानोबाराय तुकोबाराय त्याला याच्यामध्ये उत्तम प्रकारचं यश आणि उत्तम प्रकारची लोकांची साखळी त्याच्या जीवनामध्ये लागो आणि असाच बऱ्याच दिंडीकरांना हा उपक्रम मिळावा या त्याची जी भावना आहे. आज 10 दिंड्यांना तर उद्याच्याला 200 दिंड्यांना त्याच्याकडनं त्याच्या प्रेरणेने जे आश्रय दाते आहेत ह्या दात्यांनी सुद्धा आत्ता 10 दिले तर पुढच्या वेळेला त्या दात्यांनी हजारो रुपये तुमची देणगी ही प्रत्यक्षात स्वतः आमचं सुरेश हातात घेत नाही, त्या देणगीदाराला आणि दान घेणाराला, दान देणाराला प्रत्यक्षात पाहून पात्रापात्र दान करायला लावतो. हीच त्याच्या वृत्तीमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचा ज्ञानोबारायांना आशीर्वाद देऊन त्याला जेवढं उत्तरोत्तर परमार्थाचं काम करायचं याच्यामध्ये यश कीर्ती लाभो हाच ज्ञानोबारायाचा आशीर्वाद देऊन इथे.
पंढरपूर हा सोहळा 29 तारखेला प्रस्थान होणार आहे. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी माझं म्हणणं जाधव
जाधव
तर ह्या एक वारकरी संप्रदायामध्ये काही गोष्टी प्रवास करत असताना बऱ्याच काही गोष्टीचं जरूरत असते आणि त्या काय गोष्टी आपले चोपदार म्हणून तरडगावचे जाधव हे गेले कित्येक वर्षे हे काम करत आहेत. हे सतत आपल्या भागामध्ये कीर्तनाच्या वेळी चोपदारचं काम करत असतात आणि हे काम करत करत असताना वारकरी संप्रदायामध्ये आपण भाविक भक्तांचा उत्साह वाढावा म्हणून ते स्वतः भागात काही ठराविक मंडळी त्यांना भेटत असतात किंवा अन्नदाता असतात, काही मदत करणारी माणसं असतात, ती त्यांना नेहमी सतत भेटत असतात किंवा त्यांच्यापाशी लोक जात असतात की काही ना काही तरी आम्हाला सेवा घडावी,
लोकांच्या पर्यंत ते पोचत असतात. तुम्ही दान द्या.
दान द्या, आणि तेही लोक त्यांच्यापर्यंत पोहोचतात आणि ते दान हे आज त्यांनी या ठिकाणी मांडलेलं आहे. या दान ज्यांच्या शुभहस्ते आपण चालू करणार आहोत ते आपल्या खंडाळा आणि फलटण तालुक्याच्या वतीनं त्यांचा प्रथम आपण या ठिकाणी हरिभक्त पारायण बाळासाहेब देशमुख चोपदार आळंदीकर यांचा खंडाळा तालुका आणि फलटण तालुका या दोन्ही तालुक्याच्या वतीनं मी सत्वशील नाना आणि कोळकराप्पांना विनंती करतो की पहिला आपल्या दोन्ही तालुक्याच्या वतीने त्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करावा आणि तसेच.